नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. मागील व्हिडिओत रायगड आरोग्य सेवक महिलाच्या निकालानंतर आज आपण या रायगड जिल्हा परिषदेतील इतर दहा पदाची माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत सर्व पदासाठी अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेल्या आहे. तर यामध्ये कोणकोणत्या पदाची माहिती आहे ते सिरियल वाईज आपण पाहूयात. तर सर्वात प्रथम आपण या ठिकाणी पाहू शकता औषधे निर्माण अधिकारी या पुढील दोन क्रमांकाच्या पदामध्ये बांधकाम पाणी पुरवठा विभागातील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, तसेच क्रमांक तीनला आपण पाहू शकता वरिष्ठ सहाय्यक लिपिक पदाची, तसेच चौथ्या क्रमांकावरील पदामध्ये लघुलेखक या पदाची, तर पाचव्या क्रमांकावरील पशु पर्यवेक्षक या पदाची, तसेच सहाव्या क्रमांकावरील पर्यवेक्षिका यावरील सर्व पदाची अंतिम निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर उरलेल्या चार पदाची माहिती आपण पुढील पेजवर पाहणार आहोत. यामध्ये सातव्या क्रमांकावरील कनिष्ठ सहाय्यक लिपिक, तसेच आठव्या क्रमांकावरील स्थापत्य विभागातील कनिष्ठ अभियंता, तर नवव्या क्रमांकावरील यांत्रिकी विभागामधील कनिष्ठ अभियंता. मित्रांनो, यावरील नऊ पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि दहाव्या क्रमांकावरील आरोग्य पर्यवेक्षक या पदाची अंतिम निवड सूची जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली रायगड जिल्हा परिषदेमधील शेवट अपडेट होती. उर्वरित इतर जिल्हा परिषदेच्या अपडेट मिळवण्यासाठी बिनधास्तपणे आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करावं. जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.